नगरला मामांकडे गेलं की ठरलेला प्लॅन म्हणजे एक लॉंग ड्राईव्ह आणि चिचोंडी पाटीलच्या स्टँडवरची मेहेत्रे आजोबांची भेळ. चिचोंडी पाटीलच्या स्टँडवर पोहोचल्यावर कांदा टोमॅटो कापणाऱ्या आजोबांना म्हणलं, सगळ्यांना भेळ द्या. तसं आजोबांनी तातडीने सर्वांना मस्तपैकी भेळ बनवायला घेतली. 50 पेक्षा जास्त वर्षांपासून हे आजोबा स्टँडवर भेळ बनवतात. यांच्या पुढच्या पिढीनेही ही परंपरा सुरू ठेवली. दुकानं मोठी केली, तरी पण मेहेत्रे आजोबा स्टँडवरती त्याच जोमाने भेळ बनवायला उभे असतात. भेळ तयार झाल्यावर आज दुकानात आजोबा एकटेच होते, त्यामुळे दादूने सर्वांना भेळ द्यायची जबाबदारी घेतली. सर्वांनी भेळीचा मनसोक्त आस्वाद घेतला. डाएटवर असलेला दादू म्हणला, तुमच्यातलीच मी थोडी खातो. आता थोडी म्हणजे निम्मी असते याचा शोध मला त्या दिवशी लागला. लॉंग ड्राईव्हचा गोड शेवट आम्ही यांच्या कुंदा म्हणजेच मलाईने केला. कुंदा हा या भागातील स्वीटमधला लोकप्रिय पदार्थ आहे. घरच्या बाकी लोकांनाही भेळ पार्सल घेऊन आम्ही परत निघालो. नगर जामखेड रोडच्या चिचोंडी पाटीलच्या या आजोबांच्या भेळीचे तुम्ही फॅन असाल तर नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुमची आवडती भेळ पण सांगा. आणि अशाच भन्नाट स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.